Hello and welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला घेऊन आली आहे जिथे मी सिंगिंग शिकवतीये, जे सेंटर खांदा कॉलनीमध्ये आहे. तर खांदा कॉलनीमध्ये एडुकिड्स म्हणून एक प्री स्कूल आहे, तिथे सर्व क्लासेसचं हब आहे. तर आज मी काही अलंकार घेऊन त्यांना एक गाणं शिकवलं, ते म्हणजे दिल है छोटासा. तर आपण आता ऐकूया. आणि हो, तुम्हाला गाणं आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मग फायनली गाणं ऐकूयात.
छोटी सी आशा, मस्ती भरे मन की, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा. महक जाऊं मैं आज तो ऐसे, फूल बगिया में महके हैं जैसे, बादलों की मैं ओढ़ूं चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया, दिल है छोटा.
जर तुमच्यापैकीही कोणाला असे क्लासेस करायचे असतील तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायला विसरू नका. मी नंबर स्क्रीनवर देत आहे. अशाच अधिक नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.